आम्ही मागासवर्गीय दलित पवना धरणग्रस्त माझगाव. आम्ही गावठाणातील वेगवेगळ्या विषयावर जिल्हाधिकारी कार्यालय पुणे, उपविभागीय अधिकारी खेड, तहसील कार्यालय खेड, पंचायत समिती कार्यालय खेड येथे दोन वेळा अर्ज केला. त्यातील एक विषय म्हणजे साहेब, चिंबळी ग्रामपंचायत आणि माजी उपसरपंच यांनी या सार्वजनिक पाणी पिण्याच्या विहिरीत ड्रेनेज गटर सोडल्याबद्दल तहसील कार्यालय, उपविभागीय अधिकारी शासनाने चिंबळी ग्रामपंचायत ग्रामसेवक अधिकारी यांना लेखी आदेश दिला की विहिरीतील गटर लाईन काढून विहीर निर्मळ स्वच्छ करून तसा अहवाल सादर करावा. पहिला आदेश साहेब दिनांक सोळा सहा दोन हजार तेवीस रोजी दिला. ग्रामपंचायतला तरी देखील ग्रामपंचायतने कारवाई केली नाही, म्हणून आम्ही पुन्हा अर्ज केला. एक वर्षांनी दुसरा लेखी आदेश तेवीस दहा दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालयात मिळाला. तरी देखील ग्रामपंचायत व अधिकारी शासनाच्या आदेशाचा अपमान करून विहिरीतील गटर काढण्यास टाळाटाळ करीत आहे असे दिसून आल्यावर आम्ही यूट्यूब चॅनलवर, पेपरवर पेपरमध्ये या विषयावर बातमी दिली. त्यावेळेस ग्रामसेवक अधिकारी यांनी आम्हाला आश्वासन दिले की पंधरा दिवसात आम्ही गटर काढून विहीर स्वच्छ करू, पण तीन महिने होऊन गेले साहेब, तरी देखील कारवाई झाली नाही. म्हणून आम्ही ग्रामसेवक अधिकारी यांना विचारले असता आम्हाला उडवाउडवीची उत्तरे देऊन आमचा अपमान केला गेला. याचा अर्थ असा होतो की माजी उपसरपंच याने या संबंधित अधिकारी यांना मॅनेज केले आहे साहेब, मॅनेज केले आहे. त्यामुळे आम्ही पंधरा दिवसात कारवाई न झाल्यास आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे आमरण उपोषण करणार आहे.